नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची माहिती आलेली आहे मित्रांनो, लक्षपूर्वक पहा. ज्या शेतकऱ्यांचे कर्ज काढलेलं असेल अशा सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे मित्रांनो. जी कर्जमाफी तयार ती आता पूर्णपणे फिक्स करण्यात आली. सर्वात पहिलं कोणत्या जिल्ह्याची कर्जमाफी केली जाणार आणि त्या जिल्ह्याची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांना लाभ देण्यात येईल आणि कर्जमाफी जो मुद्दा आहे तो मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये पेटलेला आहे मित्रांनो. ज्यामध्ये जो कर्जमाफीचा निर्णय आहे तो राज्य सरकारच्या वतीने घेण्यात आलेला आहे, भाग पडला आहे मित्रांनो. सामान्य शेतकऱ्यांच्या कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार, कोणत्या तारखेपासून तुमच्या बँक खात्यामध्ये कर्जाचे पैसे नील होणार अशी माहिती आपण बघणार आहोत. आपण बँकेकडून घेतलेले कर्ज आहे ते माफ होण्यासाठी शेतकऱ्याला एक काम या ठिकाणी करायचं आहे मित्रांनो. ज्या बँकेकडून तुम्ही कर्ज घेतलेले असतील त्या बँकेचं कर्ज तुम्हाला रिन्यू करायचं नाही मित्रांनो. तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेऊया. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत डेली येत राहणार मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा शेतकरी मित्रांनो, थकबाकीचे पैसे इथं अजिबात बँकेंना भरायचे नाहीत. शेतकऱ्यांनी बँकांना त्रास होऊन आपलं कर्ज रिन्यू केलं आहे. आता काही शेतकऱ्यांनी आपलं सर्व कर्ज बँकेला परत शेतकऱ्यांनी कर्ज जसं जे उचललेलं होतं तुम्ही कर्ज परतफेड व रिन्यू करण्याबाबतचा इथं विचार करत असाल तर असा विचार बिलकुल या ठिकाणी तुम्हाला करायचा नाही, कारण राज्य सरकारचा कर्जमाफी करण्याबद्दलचा शंभर टक्के विचार आहे. कदाचित जर तुम्ही वर सांगितलेली गलती केला तर थकबाकीचे पैसे भरून आपलं कर्ज रिन्यू केलं तर तुमचं कर्जमाफी इथं होणार नाही. शेतकरी मित्रांनो, जसं की म्हणून तुमचं कर्जमाफी या ठिकाणी केलं जाणार नाही, त्या सरसकट कर्जमाफीचा लाभ घेता येणार नाही. फक्त इथं रेग्युलर कर्ज भरण्या जसं की भरल्यामुळे सरकारकडून एक प्रोत्साहन अनुदान या ठिकाणी देण्यात येणार आहे. हे अनुदान सरकार पन्नास हजार रुपयेपर्यंत देऊ शकतं किंवा यापेक्षा अनुदान कमी सुद्धा देऊ शकतं मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जसं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं दोन हजार एकोणीसमध्ये सरकार असताना नियमित कर्ज भरण्याचा इथं जसं की शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहन अनुदान या ठिकाणी देण्यात आलेलं होतं मित्रांनो. जसं की आता याच्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये देखील नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना महायुती सरकार पन्नास हजार रुपयेपर्यंतचे प्रोत्साहन अनुदान देईल अशी शक्यता आपण सरकारकडे ठेवू शकतो. जवळपास कर्ज जसं की कर्जमाफ झाल्याबद्दल एक लाख साठ हजार जसं की एक लाख साठ हजारचं नवीन कर्ज शेतकऱ्यांना बँकेकडून दिलं जातं. आता या टे कर्जाची मर्यादा वाढून दोन लाखपर्यंतचे कर्ज इथं करण्यात आलेले आहे मित्रांनो. म्हणजेच इथं कर्जमाफी जर झाली तर शेतकऱ्यांना दोन लाखपर्यंतचं इथं कर्ज बँकेकडून घेता येणार आहे. त्या अगोदर सर्वांना इथं पहिले जसं की क बँकेची जी यादी या ठिकाणी आहे मित्रांनो, जसं की राज्य सरकारकडून प इथं प्रकाशित करण्यात आलेली आहे, या यादीमध्ये असलेल्या बँका सर्व पहिलं कर्ज इथं माफ होणार आहे. अशा शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचा लाभ घेता येणार आहे. आता फक्त रेग्युलर कर्ज भरणाऱ्या जसं की भरल्यामुळे सरकारकडून एक प्रोत्साहन अनुदान या ठिकाणी देण्यात हे अनुदान सरकार पन्नास हजार रुपयेपर्यंत देऊ शकतं किंवा यापेक्षा अनुदान कमी सुद्धा होऊ शकतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं दोन हजार एकोणीसमध्ये सरकार असताना नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन अनुदान या ठिकाणी देण्यात आलं होतं. आता याच्यामध्ये प दोन हजार पंचवीसमध्ये देखील नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना महायुती सरकार पन्नास हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन अनुदान इथं देऊ शकतं मित्रांनो, अशी इथं शक्यता असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी सरकारकडे ठेवू शकतो, जसं की आपलं इथं मत ठेवू शकतो. जवळपास कर्जमाफ झाल्याच्या एक नंतर एक लाख सहा जसं की एक लाख साठ हजार नवीन कर्ज शेतकऱ्यांना बँकेकडून दिलं जातं. मी आधी देखील तुम्हाला सांगितलं, या कर्जाची मर्यादा वाढून दोन लाखपर्यंत इथं देऊ शकतो मित्रांनो. आता बघा मित्रांनो, जसं की बँकेची यादी आहे, जसं की स-, सरकार असणार आहे. आता त्या सरकारने, राज्य सरकारने इथं प्रकाशित करण्यात आलेली यादी पहा. या ठिकाणी असलेल्या बँकेचं सर्वात पहिलं कर्जमाफ होणार आहे. आता ज्या बँकेचं या यादीमध्ये नाव असेल त्याचं कर्ज सर्वात आधी माफ होणार आहे. आता बघा मित्रांनो, यादी या ठिकाणी आपण पाहणार आहोत मित्रांनो. जर तर बघा, यादीमध्ये पहिली जी बँक आहे मित्रांनो ती बँक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. आता त्यानंतर बँक स-, जसं की सरकारच्या इथं विभागाखाली असते. आता जसं की विशेष म्हणजे या बँकेचा भरपूर शेतकऱ्यांनी कर्ज थकीत ठेवलेला आहे आणि या बँकेचा कर्जाचा थकीत आकडा जो आहे तो दुसऱ्या बँकेपेक्षा सर्वाधिक आहे. या बँकेचा सर्वात अगोदर कर्ज माफ होणार आहे. त्यानंतरची दुसरी बँक आहे मित्रांनो स्टेट बँक ऑफ इंडिया. ही बँक ब-, जसं की भार-, बँक भारत सरकारच्या इथं नियंत्रणाखाली असते. आता विशेष म्हणजे ही बँक भारतीय सर्वात मोठी सर्वाजी सार्वजनिक बँक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तिसरी बँक आहे मित्रांनो बँक ऑफ बडोदा, एक राष्ट्रीयकृत अधिकृत बँक आहे मित्रांनो. या बँकेचा सरकारकडून पण इथं जसं की सरकारकडे साठ टक्केपेक्षा अधिक हिस्सा आहे मित्रांनो. ही जी बँक आहे मित्रांनो भारतीय जसं की भारतातील दुसऱ्या क्रमांकावर सर्वात मोठी सार्वजनिक बँक आहे. आता ह्या बँकेचं सर्वात पहिलं कर्ज माफ होणार आहे. अशा मोठ्या दोन बँक आहे मित्रांनो. या बँकेमध्ये शेतकऱ्यांचं खातं असेल आणि त्यांनी कर्ज चा-, उचललेलं असेल तर याचं कर्ज सर्वात अगोदर या ठिकाणी माफ होणार आहे. त्यानंतर चौथी बँक आहे पंजाब अँड सिंध बँक. आता या बँकेमध्ये कर्ज काढलेलं असेल तर ते देखील कर्ज तुमचं माफ होणार आहे. आणि विशेष क-, म्हणजे या ठिकाणी म्हणजेच या बँकेमध्ये कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजेच ही अशी एक बँक आहे त्यांच्या शंभर टक्के भा जसं की शंभर टक्के भारत सरकारकडे इथं पूर्ण मालकी हक्क आहे. आता त्यानंतर पाचवी जी बँक आहे मित्रांनो ती बँक असणार आहे जसं की बँक ऑफ महाराष्ट्र. ही सुद्धा बा जसं की बँक भारत सरकारच्या इथं मालकी हक्काची बॅ-, बँक आहे मित्रांनो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजेच या बँकेचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी बँकेच्या सर्वाधिक शाखा ग्रामीण भागामध्ये आहेत. त्यामुळे हे जे, अ, ग्रामीण भागातील नागरिक आहे त्यांना या बँकेकडून सर्वाधिक कर्ज काढलेले असतील आणि का कर्ज काढले असेल आणि जे ते कर्ज आता थकीत ठेवलेलं असेल तर त्या बँकेचे देखील कर्ज या ठिकाणी माफ केलं जाणार आहे. त्यानंतर स-, जसं की सहावी बँक आहे युनियन बँक ऑफ इंडिया, हे देखील, अ, एक राष्ट्रीयकृत बँक आहे. या बँकेचे देखील कर्ज माफ केलं जाईल. त्यानंतर सातवी बँक आहे मित्रांनो पंजाब नॅशनल, या बँकेचा मु-, जसं की मुख्यालय जे आहे या ठिकाणी दिल्ली येथे आहे. त्यानंतर आठवी बँक आहे मित्रांनो जसं की बँक ऑफ इंडिया, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे या प्रत्येक बँकेचं कर्ज माफ होणार आहे. त्यानंतर बघा काही मोजक्या जसं की प्रायव्हेट बँक आहे ज्यामध्ये देखील शेतकऱ्यांना कर्ज इथं काढलेलं आहे. या ठिकाणी बघा काही प्रायव्हेट बँक आहे, त्याची कर्जमाफी केली जाणार आहे. पहिले जसं की बघा मित्रांनो, H D F C bank आहे, त्यानंतर कोटक इथं महिंद्रा बँक आहे, I I C bank असणार आहे, त्यानंतर I D I bank असणार आहे, त्यानंतर ॲक्सिस बँक असणार आहे, I D F C bank असणार आहे, त्यानंतर आर बी आय बँक असणार आहे, इथं फेडरल बँक, इथं कर्नाटका बँक, त्यानंतर Lakshmi bank, Vikas bank, city union bank, अशा जसं की प्रायव्हेट बँक आहेत. या बँकेतून जसं की शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं असेल या ठिकाणी कर्जमाफ या बँकेचं देखील होणार आहे मित्रांनो. आता बघा, तर बाकी याबद्दल काही नवीन अपडेट येईल तर सगळ्यात आधी तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जे मी तुम्हाला सांगितलं की कर्ज घेतलं असेल तर कर्ज रिन्यू करू नका, या सर्व बँकेची यादी मी तुम्हाला सांगितलं आहे. त्यापैकी एक जरी बँकेतलं तुम्ही कर्ज घेतलं असेल तर त्या बँकेचं सर्वात आधी कर्जमाफ होणार आहे. तर अशा प्रकारची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपले इतर शेतकरी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जा. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.